ध्यान दीजिए, गाड़ी नंबर 22462 श्री शक्ति AC express Shri Mata Vaishno Devi Katra से जम्मू तवी, लुधियाना, अम्बाला कैंट के रास्ते न्यू दिल्ली को जाने वाली अपने निर्धारित समय 1 घंटा 20 पर प्लेटफॉर्म क्रमांक 2 से जाएगी।
गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. माझं नाव नितीन आणि स्वागत आहे आपलं परत एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जसं की तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, हे आहे श्री वैष्णो देवी माता कटरा रेल्वे स्टेशन आणि आता आपण जातोय ऋषिकेशला. तर त्यासाठी आपली इथून जम्मूसाठी ट्रेन आहे, जिथं ज्यांना आपण जनरल क्लासमधून ट्रॅव्हल करणार आहोत. तर चला तर मित्रांनो, मी तुम्हाला ट्रेन प्लॅटफॉर्मवर भेटतो, कारण गाडी 4 नंबर प्लॅटफॉर्मला लागतीच आहे 5 मिनिटाच्या आत.
मित्रांनो, काल आपण श्री माता वैष्णोदेवीचं दर्शन घेतलं आणि आज निघालोय योगनगरी ऋषिकेशसाठी. आजच्या या जर्नीचा रूट असणार आहे कटरा, जम्मू, लुधियाना, हरिद्वार आणि यानंतर आपण पोहोचणार ऋषिकेशमध्ये. या रूटमध्ये आपण कटरा ते जम्मू जनरलने आणि जम्मू ते लुधियाना स्लीपरने प्रवास करणार आहोत. लुधियानानंतर पुढे बाय रोड या बाय ट्रेन जसं ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने पुढे जाणार आहोत. चला तर मग टाइम वेस्ट न करता आजच्या या ब्लॉगची सुरुवात करूया.
तिकीट आपण काढलेलं आहे, जे की जम्मूसाठी आपल्याला एका पर पर्सन 60 रुपये तिकीट भेटलेलं आहे. 1.5 ते 2 तासाची जर्नी असेल, जनरल असेल, त्याच्यामुळे जागा भेटेल नाही भेटेल हा खूप मोठा प्रश्न आहे. हा प्रश्न आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू. तर मित्रांनो, कसं तरी करून आमच्या बॅगा फक्त ॲडजस्ट झाल्या, आम्हाला तर जागा नाही भेटली, पण काय 1-1.5 तासाचा रन आहे, त्याच्यामुळे दरवाजात उभा राहून भेटतो. आणि अजून ट्रेन सुरू नाही झाली, पण भांडणं लगेच सुरू पण झाली.
6 2 Shri Shakti AC express Shri Mata Vaishno Devi.
यानंतर ठीक दुपारी 2 वाजता आपली ट्रेन कटरा रेल्वे स्टेशनवरून जम्मू तवीच्या दिशेनं रवाना होते.
तर मित्रांनो, आपण निघालेलो आहे श्री माता वैष्णोदेवी कटरामधून.
अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचणार आहोत या जर्नीतील पहिल्या स्टॉपला, म्हणजेच उधमपूर रेल्वे स्टेशनला.
मित्रांनो, अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचलोय शहीद कप्तान तुषार महाजन स्टेशनला, ज्याचं की आधीचं नाव होतं Udhampur railway station.
AC express, AC express. अंदर खाली है पूरा.
मित्रांनो, गाडी उधमपूरला तर राईट टाईमवर चालली होती, म्हणजे राईट टाईमवर पोहोचली होती अर्ध्या तासानंतर. पण वंदे भारतच्या क्रॉसिंगसाठी इथं कमीत कमी 20 ते 25 मिनिटं स्टॉप घेतला.
जवळपास 25 मिनिटाचा हॉल्ट घेतल्यानंतर आपली ट्रेन उधमपूर रेल्वे स्टेशनवरून पुढे निघाली.
3 hours later.
मी सध्या आहे पठाणकोटमध्ये. मी दुपारी 2 वाजता निघलो होतो कटरावरून आणि आम्हाला जायचं होतं ऋषिकेशसाठी, पण आमचं रिझर्वेशन नव्हतं, त्याच्यामुळं मी कटरा ते जम्मू असं जनरलचं तिकीट काढलं होतं आणि जनरलमध्येच आम्ही आलो होतो. मला जसं की तुम्हाला माहिती आहे की मी गेला 7-8 दिवसापासून काश्मीर ट्रिपमध्ये होतो आणि तिथं माझ्या मोबाईलचा म्हणजे कॅमेरा एवढा क्वालिटी नाही, म्हणून मी सगळं कॉन्टेंट जे ते एका मित्राच्या मोबाईलमध्ये शूट केलं होतं, जे की 30 GBचा डाटा झाला होता. आणि आज झाला असं की ते मित्र बनारसचे होते आणि ते बनारसला आज जात होते. तर मग सकाळी आम्ही एक पेनड्राईव्ह घेतला आणि त्या पेनड्राईव्हमध्ये तो डाटा कॉपी करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला लई टाईम लागला आणि ते कॅन्सल झालं. आणि मी जेव्हा चेक केलं जम्मूच्या आसपास आल्यावर की ते माझ्या पेनड्राईव्हमध्ये डाटा किती आला, काय झालं, तर त्या टायमाला मला असं कळलं की ह्या पेनड्राईव्हमध्ये कुठलाच डाटा नाही आला, फक्त माझे फोटोज आले. तर फक्त त्या व्हिडिओज म्हणजे ते कॉन्टेंट, ते व्हिडिओज आणि तो डाटा घेण्यासाठी मी त्याच्यासोबत ऑन the way जम्मूपासून तर पठाणकोटपर्यंत जनरलमध्ये ट्रॅव्हल केलं आणि मी उतरलो पठाणकोटमध्ये. आणि आता माझ्यासोबतचे जे दोन मित्र आहेत, लखन आणि दत्ता, ते पाठीमागून आमची जी स्लीपर ट्रेन बुकिंग होती माझं सीट त्याच्यात येते.
पठाणकोट रेल्वे स्टेशनला 2 तास वेट केल्यानंतर फायनली आपली ट्रेन आली, ज्यामध्ये आपले 2 मित्र देखील आहेत. या ट्रेनमध्ये आता आपण लुधियानापर्यंतचा प्रवास करणार आहोत.
मित्रांनो, आता निघालोय आपण पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनवर. आता तर काय बाहेर दाखवायसारखं नाही तुम्हाला. आता आपण सीधा भेटू लुधियानामध्ये.
यानंतर 3 तासाचा प्रवास करून आपण पोहोचलो लुधियानामध्ये.
थंडी तर फुल आहे आणि गर्दी पण फुल आहे. टाईम झाला आहे 11 वाजून 1 मिनिटानं. आता आपण लुधियाना जंक्शन स्टेशनच्या बाहेर निघालोय.
लुधियाना स्टेशनमधून बाहेर पडून ऋषिकेश हरिद्वार जाण्यासाठी बस शोधत होतो, बट 2-3 तासानंतरही आपल्याला बस मिळत नाही आणि यामुळेच आपण परत लुधियाना स्टेशनला येतो आणि ट्रेनने अंबाला कॅन्टपर्यंत जायचं ठरवतो. मित्रांनो, आपल्यालाही जर कधी श्री माता वैष्णोदेवी कटरामधून हरिद्वार किंवा ऋषिकेशला जायचं असेल तर आपल्यासाठी हेमकुंड एक्सप्रेस या ट्रेनचा ऑप्शन बेस्ट राहील, जी की एक डेली ट्रेन आहे. कटरामधून दुपारी 4 वाजता निघते आणि नेक्स्ट डे मॉर्निंगला सकाळी आपल्याला हरिद्वार ऋषिकेशला पोहोचवते. आमच्या केसमध्ये माझ्या काश्मीर ट्रिपमधील डाटासाठी आम्हाला असा ऑप्शन घ्यावा लागला, बट आपण डायरेक्ट ट्रेनने ऋषिकेशला आरामात पोहोचू शकता.
तर मित्रांनो, टाईम झाला आहे 2 वाजून 30 मिनिटं आणि आता आपल्याला भेटलेली आहे अंबाला कॅन्टसाठी गाडी. इथून 100-125 किलोमीटरचा प्रवास करून आपण अंबाला कॅन्टला पोहोचू आणि तिथून सकाळी बघू ऋषिकेशला काय सोय लागेल काय नाही.
यानंतर आम्ही काही वेळातच अंबाला कॅन्ट रेल्वे स्टेशनला पोहोचलो आणि लगेचच ऋषिकेश जाणारी इंटरसिटी एक्सप्रेस ट्रेन आम्हाला मिळाली.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. आणि आता आपण पोहोचलेलो उत्तराखंडमध्ये आणि सध्या आपण पोहोचलोय ज्वालपूर रेल्वे स्टेशनला आणि इथून 10-15 किलोमीटर पुढे गेलं की आहे हरिद्वार रेल्वे स्टेशन. तिकीट कुठे आहे? तिकीट
जावाई ट्रेनचं जावाई.
मायचा फुकट्या. आम्ही अंबाला कॅन्टपासून तर ज्वालपूरपर्यंत फुकट आलोय. आता मी उगं पळत पळत गेलोय, 3 तिकीट घेऊन आलोय 90 रुपयाचं.
ज्वालपूर स्टेशन क्रॉस केल्यानंतर काही वेळातच आपण पोहोचलो हरिद्वारमध्ये.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलोय हरिद्वारमध्ये आणि हरिद्वारमध्ये आता सध्या आपण स्टॉप घेत नाही. आता आपण जातोय टुवर्ड्स ऋषिकेशसाठी आणि हरिद्वारमध्ये गाडी जवळपास 95% खाली झालेली आहे. आता इथून ऋषिकेश राहिले 23 किलोमीटर, ज्याच्यासाठी आपली गाडी घेईल अर्धा एक तास.
हरिद्वारमध्ये 10 मिनिटाचा स्टॉप घेऊन आता आपण निघालोय ऋषिकेशच्या दिशेने.
हरिद्वारनंतर आपण काही स्टेशन स्किप करतो आणि 23 किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर करून आपण फायनली पोहोचतो योगनगरी ऋषिकेशमध्ये. चला तर मित्रांनो, हा ब्लॉग आता इथेच थांबूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ज्यामध्ये आपण ऋषिकेशमधील गंगा आरती, river rafting आणि बरंच काही गोष्टी एक्सप्लोर करणार आहोत. बाकी व्हिडिओला इथपर्यंत बघत असाल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you आणि thank you so much.